नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या तालुक्याचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उमरगा आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.